नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक निलेश पाकदुने, शेष-विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आपण आत्ता उभं आहोत ते माझ्या मागे तुम्ही बघत असाल, the one and only and legendary गायक किशोर कुमार मुक्तिधाम खंडवा, किशोरदाच्या समाधीवर आपण आहोत. बाजूला समाधी स्थळ आहे किशोरदांचं. आणि हे काय आहे, हा एवढा मोठा महान गायक या मातीत त्याच्या जन्मभूमीत जो विसावला, ती भूमी काय आहे, त्यांचं समाधीस्थळ काय आहे, त्यांचा अस्थिकलश कसा आहे, हा आपण इथे बघणार आहोत. चला तर मग मित्रो, माझ्या मागे तुम्ही इथे बघत असाल किशोर कुमार म्हणून लिहिलेलं आहे आणि इथे किशोरदांची काही चित्र लावलेली आहेत. ही चित्र आपण इथे बघतोय. ही बाहेरची भिंत आहे किशोरदाच्या समाधीची आणि या आतमध्ये समाधीस्थळ आहे. आपण बघूयात. इकडे आल्यानंतर या गेटमधून प्रवेश करावा लागतो आणि आतमध्ये आपल्या नजरेत पडते ते किशोरदांचं एक भव्य स्मारक.
तीनों गए, तीनों की डेड बॉडी, तीनों की परिवार क्या रहता
उनके रिश्तेदार कोई रहते हैं?
आणि समोर इथे एक्झॅक्ट माझ्या तुम्ही बघत असाल माझ्या मागे तर किशोर कुमार यांचं स्मारक तुम्हाला दिसेल. मध्य प्रदेश गव्हर्नमेंटनी 2008मध्ये जवळपास 2.5 कोटी रुपये खर्च करून किशोरदांचं हे स्मारक बनवलेलं आहे. हा इथे माझ्या मागे तुम्ही किशोरदांचा अस्थिकलश, वर त्यांची एक छोटीशी मूर्ती आणि त्यांचं स्मारक इथे बघत आहात. किशोरदांनी फिल्म इंडस्ट्रीला जे दिलं, जवळपास माझ्या घरात चौथी पिढी अशी आहे जे किशोरदांची गाणी आजही ऐकते. माझी पोरगीही ते गाणे तितक्याच गोडीने ऐकते जितके माझे वडील ऐकायचे. किशोर कुमार यांनी एकही आपल्या आयुष्याचा असा पैलू सोडला नाही की ज्याला किशोरदांनी भावनिक स्पर्श केला नाही, असं मी म्हणेल. त्यांचं कुठलंही गाणं घ्या आणि तुम्ही ऐका. मला किशोर कुमारमधले एक मूल भावतं म्हणजे चालावं, बोलावं, वागावं आणि माणसाने माणसाच्या मस्तीत कसं जगावं याचं मूर्तिमंत उदाहरण होते ते म्हणजे आमचे किशोरदा. आपण त्यांच्या समाधीस्थळावर जाणार आहे आणि आपण हे समाधीस्थळ काय आहे ते पाहणार आहे. इथे किशोर कुमार स्मारक म्हणून लिहिलेलं आहे. समाधीस्थळावर जाण्यासाठी दोन्ही बाजूनी पायऱ्या आहेत. आपण वर येणार आहे. इथे एक गाईड आहेत. आज खरं तर रविवार असल्यामुळे हे बंद असतं. सकाळी 9 ते 12 उघडं आणि दुपारी 2 नंतर पुन्हा हे समाधीस्थळ ओपन होतं. पण आज रविवार असल्यामुळे आम्हाला ऑन रिक्वेस्ट इथे प्रवेश दिला गेला. आणि हा आहे इथे किशोरदांचा अस्थिकलश आणि माझ्या मागे तुम्ही बघताय की किशोरदांचा पुतळा आहे आणि त्याला बाजूला ज्या संगीताची सेवा किशोरदांनी आयुष्यभर केली त्याचं प्रतीक म्हणून तिथे बाजूला एक तुम्हाला ढोलक दिसत आहे.
किशोरदा आपल्या एका गाण्यात म्हणाले होते की फूल खिलते हैं, लोग मिलते हैं, लेकिन पतझड़ में जो फूल मुरझा जाते हैं वो बहारों के आने से खिलते नहीं. कुछ लोग जो दुनिया से चले जाते हैं वो हज़ारों के आने से मिलते नहीं, बाद में चाहे कोई पुकारा करे उनका नाम, वो फिर नहीं आते. किशोरदा हे यानंतर कधीच येणार नाहीत, पण त्यांचा प्रत्येक सूर स्वर त्यांच्या गाण्याच्या माध्यमातून ते आजही लाखो लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. लाखो तरुणांच्या दिलो की ते धडकन आहेत. मित्र हो, एक केवळ असा माणूस, एकमेव असा माणूस जो संगीताचा सही कुठे शास्त्रीयदृष्ट्या शिकला नाही, जो खरं तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये नट व्हायसाठी आला होता. किशोरदांना अशोक कुमार यांनी हिरो करायला म्हणून फिल्म इंडस्ट्रीत आणलं होतं, परंतु ज्या माणसांनी नंतर हिरो बनवले, देवानंद एव्हरग्रीन हिरो किशोरदांच्या आवाजावर झालेत, राजेश खन्ना सुपरस्टार किशोरदांच्या गाण्यावर झालेत आणि सदियो का महानायक अमिताभ बच्चन यांनासुद्धा किशोर कुमार यांच्या आवाजाने सुपरस्टार किंवा सदियो का महानायक करण्यात फार मोठं योगदान आहे. मला असं वाटतं की आभास कुमार गांगुली उर्फ किशोर कुमार होणे नाही. थांबतो.